Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
सत्य साच खरे, सत्य साच खरे, नाम विठोबाचे वरे, जेने तुटती बंधने उभय लोकी कीर्ती जेने. भावजाचे गाठी त्यासी लाभ उठा उठी, जेने तुटती बंधने उभय लोकी कीर्ती जेने. तो कामने भोळा जिंकू जाणे कळी काळा, जेने तुटती बंधने उभय लोकी कीर्ती जेने. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या,
ए त्यांच्या कृपादाने कथेचा
त्यांच्या कृपादाने कथेचा
त्यांच्या
विस्तारू,
विस्तारू,
कृपा जाणे कथेचा विसारो,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विसारो.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते चिवंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारूनी आता मस्तक हे पायावरी,
मस्तक ये पायावरी,
मस्तक
मस्तक हे पायावरी.
मस्तक ये पायावरी.
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
वार करी
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संताच्या, या
या
या वारकरी संतांच्या.
आ मस्तक हे पायावरी, या वार करी संताच्या, या वार करी संताच्या,
अरे वा वा क्या बात है. हा आ मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या
या वार करी संताच्या, या वार करी संताच्या.
संतांच्या.
मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, जेने तुटती बंधने उभय लोकी कीर्ती जेने. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू संत सम्राट जगद्गुरु जगन्मान्य श्रीमंत सद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट गोड असा अभंग आज कीर्तन रूपी सेवेकरता निवडला. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्या आमच्या पुढे नामाचं विशेषत्व प्रतिपादन करतात. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
अभंग तुकाराम महाराजांचा चार चरणाचा सुंदर सगळ्यांच्या पाठातला परिचय अत्यंत सोपा असा अभंग आहे. अभंग तुकाराम महाराजांचा तुकोबारायांच्या गाथ्यातील चार चरणाचा आहे. आणि या अभंगातून तुकाराम महाराज तुम्हाला मला बंधनातून मुक्तीचा मार्ग आणि अत्यंत सोपं साधन या कलियुगातून तरुण जाण्याकरता, उद्धरून जाण्याकरता सत्य आणि खरी असणारी बाब तुमच्या आमच्या पुढे सांगतात की बाबांनो, खरं आयुष्य देऊन खोटा माल घेऊन जीवनाची बर्बादी करण्यापेक्षा आम्ही सांगतो तो खरा माल तुम्ही सेवन करा, त्या खऱ्या मालाची खरेदी तुम्ही करा, खोटं घेऊन जीवनाची बर्बादी करू नका. आणि म्हणून तुकाराम महाराज आपल्याला वारंवार वारंवार सांगतात की बाबा आमचं जे जीवन आहे, आम्ही एवढा दूरवरचा प्रवास करून या ठिकाणी आलो असेल तर त्याचं एकच कारण आहे, उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा,
खरा खरा खरा
उजळावया आलो वान खरा
उजळावया आलो,
खरा
खोटा निवाराया.
खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
खरा
हो
उजळा वयालो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा,
हा उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
खरा खोटा निवाडा.
हो उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. खरा आणि खोटं काय हे आपल्याला समजून सांगतात. खोटं घेतल्यानंतर मानवी जीवनाची बर्बादी होते, मानवी जीवनात कायम रडावं लागतं. पण खरं जर आपण घेतलं तर निश्चितच आपलं जीवन आनंदमय झाल्याशिवाय राहणार नाही. तुकोबारायांकडे काहीच नसताना काहीच नसताना त्यांची जर परिस्थितीचा आपण विचार जर केला तर त्यांच्याकडे काय होतं महाराज? आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके, कुत्री घर राखती. अशी परिस्थिती असताना जीवनात मात्र दुःखाचा, चेहऱ्यावर दुःखाचा भाव दिसत नाही. नवे नवे त्यांच्या स्वप्नात सुद्धा दुःख येत नाही. मग दुःख जर येत नाही, परिस्थिती पाहिली तर शून्य आहे, तर तुकाराम महाराज नेमकं असं काय असं काय त्यांनी प्राप्त केलंय की त्यांच्या जीवनात दुःखाचा लवलेश नाही. आमच्याकडे सगळं असून दुःख आहे, त्यांच्याकडे काहीच नसून जीवनात आनंद आहे. याची चौकशी, चेकिंग, तपासणी करण्याकरता काही साधक मंडळ तुकोबारायांच्या घरी गेलेली आहे. आणि महाराज आम्हाला तुम्ही हे सांगा की तुम्ही नेमकं असं काय मिळवलं जीवनात? आम्ही जे मिळवतोय, जे मिळवलंय, जे कमवतोय, जे कमवलंय, हे दुःख देणारं कमवलेलं आहे, आनंद देणारं आम्ही आजपर्यंत मिळवलेलं नाही. मिळवलं असतं तर कुणाच्या जीवनात दुःख राहिलं नसतं. ज्या अर्थी दुःखी आहोत त्या अर्थी आमच्या जीवनात खरं अजून आम्ही घेतलेलं नाही. दुःखीच आहोत, कमी काहीच नाही.
पैशाच्या बाबतीत कमी नाही, धनाच्या बाबतीत आम्ही श्रीमंत आहोत, अन्नाच्या बाबतीत आपण श्रीमंत आहोत, वस्त्राच्या बाबतीत आपण श्रीमंत आहोत, राहायला घरं झाली, बिल्डिंगीच्या उंचा मोठ्या झाल्या, पण माणसाच्या जीवनातलं दुःख संपत नाही. याचं कारण नेमकं काय? कमी काहीच नाही ना. आ काका, पूर्वी असं होतं, नुसतं भात खाण्याकरता लोक वीस वीस किलोमीटर पायी पायी जात होती. होती की नाही? खरं सांगा, बोला ना, खरंच सांगा. वीस वीस किलोमीटर पायी पायी प्रवास असायचा, नुसता भात खाण्याकरता भात मिळत नव्हता. आता बालवाडीचे पोरं मरू राहिले खाऊ खाऊ इतका भात. म्हणजे अन्नाच्या बाबतीत आपण सुलभ आहोत की नाही? अहो सुलभच आहे ना, काय कमी आम्हाला. आई, पूर्वी एका घरात एकच एका जणाकडेच काका शर्ट राहायचा, अख्ख्या गल्लीत एका जणाकडे सदरा राहायचा. आपल्याला जर गावाला जायचं राहिलं तर त्याच्या आठ दिवसापासून पाया पडायला लागत होतं, ओ भाऊ तुझा सदरा देजो, मला माझ्या व्यायाच्या गावाला जाऊन यायचंय. अंगणात कोणी कपडे सुकवीत नव्हतं, आणि जर सुकवलाच तर दहा मिनिटात तो कपडा सापडे नाही, कोणाचाही कपडा कोणी घेऊन जातो. कपड्याच्या बाबतीत तेव्हा एवढा दुष्काळ होता, तेवढा आता राहिलेला नाही. आता एखाद्याच्या घरात जर घुसलो नाही, आपल्याला असं वाटतं आपण घरात आलो का कपड्याच्या दुकानात, इतके कपडे की शेवटी लाकडांची सुद्धा गरज नाही. म्हणजे त्यांचेच आणायचे आणि त्याच्यात त्यांना शिलगून द्यायचं, जा बाबा जा. म्हणजे कपड्याच्या बाबतीत, वस्त्राच्या बाबतीत आपण सुलभ आहोत, अन्नाच्या बाबतीत आपण सुलभ आहोत, राहायला घर झाली, सगळं काही असताना जो तो रडतोच, याचं कारण नेमकं काय? एक सांगू का, मी नेहमी सांगत असतो, धनसुख भाई बढ़ते जा रहे, मनसुख भाई कम होते जा रहे. धनसुख भाई बढ़ते जा रहे, मनसुख भाई कम होते जा रहे हैं, शांतीलाल भाई तो कहीं मिलते भी नहीं है, सब मांगीलाल पैदा हो रहे, देवीलाल का तो ठिकाना नहीं. होते की नाही असं खरं सांगा. शांतीच नाही, समाधानच नाही, नुसती पळपळ, नुसती पळपळ, थांबायलाच कोणी तयार. आम्ही मागं बोलावतो पुढे पळवतो, आम्ही मागं बोलावतो पुढे पळवतो. अरे थांब थांब, थांबलाच नाही. शेवटी एके ठिकाणी थांबला. कोणत्या ठिकाणी? विसाच्या ठिकाणी. आणि हा त्याच्या कानात म्हणला, एवढ्या दिवसापासून तुला थांबवीत होतो तेव्हा थांबला नाही, आता का थांबला? म्हणजे तुला हे सांगायला थांबलो, किती पळपळ कर पण मडक्याच्या पुढे कोणी पळत नाही रे बाबा. हे सांगण्याकरता तुला थांब. नुसती पळपळ चालली, थांबायला कोणी तयार नाही. मग मिळवणं बंद नाही, मग चेहऱ्यावर आनंद का नाही? याचं कारण नेमकं आपल्याला शोधलं पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल, टाळी वाजवा.
विठ्ठला
हा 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री
ज्ञानदेव देव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
हो, मग सगळं असताना दुःख संपत नाही. त्यांच्याकडे काहीच नव्हतं. काय होतं मला सांगा? त्यांच्याकडे जे होतं ते आम्ही अजून मिळवलेलं नाही. हा, महाराजांचं जीवनचरित्र आपण जर अभ्यासलं काका, त्यांच्या जीवनचरित्रामध्ये आयुष आराम हा विषयच नाही. इतकं दुःख होतं, जे प्रापंचिक दुःख तुम्ही आम्ही आणि पाहतोय तसं दुःख कमी नव्हतं. तीन रंगाच्या साड्या होत्या आई साहेबांच्या अंगावर. घरामध्ये अन्नान्न दशा होती. एक पत्नी अन्न अन्न करता मी, खायला काही नव्हतं. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोरधाकी ही परिस्थिती महाराजांची होती. पण स्वप्नात दुःख नव्हतं. याचं कारण नेमकं काय? महाराजांचं जीवनचरित्र आपण बारकाईने अभ्यासा. कधी आनंद दिला समाजाने त्यांना, इतका त्रास दिला. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता माझं भीक कोण घाली, ही अवस्था झाली. म्हणजे घरातूनही देखील त्रास होता, प्रपंच चालवतानाही दुःखच वाटत होतं, समाजाने त्रास दिला, स्वतःच्या नात्यागोत्यातल्या लोकांनी त्यांना छळलं. एवढ्या त्रासातून ते आनंदाचा क्षण अनुभवतात म्हणजे नेमकं असं काय त्यांच्याकडे की त्यांच्या चेहऱ्यावर कायम आनंद. त्रास त्रास कमी नाही. त्रास जर पाहिला आपल्याला जर कोणी एवढा त्रास दिला तर आपण जगू का? आत्महत्याच शेवटी पर्यायच नाही आपल्याकडून. पण महाराज म्हणले मी आत्महत्या केली नाही, करणार नाही. प्रत्येक प्रसंगात पहा तुकोबाराचं जीवन, बरे झाले हे वाक्य कायम आहे. बरे झाले देवा, निघाले दिवाळे. बायको मेली बरं झालं, झंझट मिटली, लय त्रास होता तिच्यापासून. बायको मेली बरं झालं, घर पडलं बरं झालं, दिवाळा निघालं बरं झालं. आपण असं म्हणू का? नाही महाराज, आमचं जर थोडं जर देवा नुकसान केलं, देवाचे का डोळे फुटले, त्याला कमी दिसत नाही. अख्ख्या गावात आनंद आणि माझंच घर त्यांनी कसं काय शोधलं, आपण असं देवाला म्हणतो. महाराजांच्या जीवनचरित्राचा जर बारकाईने अभ्यास केला तर प्रापंचिक जीवन इतकं दुःखाचं आहे. प्रापंचिक जाऊ द्या, समाजाने हा परमार्थ उभा करताना आणि तुकोबारायांना सामान्य त्रास दिलेला नाही. एवढा त्रास सहन करून तुम्हा मला सुखाची आनंद तत्वाची प्राप्ती व्हावी याकरता तुकोबारायांनी स्वतःच्या प्रपंचाला लात मारली आणि तुमचा आमचा प्रपंच सुखी व्हावा याकरता प्रयत्न केला. तो प्रयत्न गाथ्याच्या रूपाने आज आम्हाला पाहायला मिळतोय. अभंगाच्या रूपाने तुम्हा आमच्या समोर आज तो आनंद ओसंडतोय. विचार करा किती त्रास झाला महाराज.